akkalkot Shri Swami Samarth महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेली भूमी, जिथे स्वामी समर्थ महाराजांनी अनेक वर्ष वास्तव्य करून अनेक भक्तांना लीला दाखवल्या आणि अजूनही दाखवत आहे. असा कुठलाही भक्त नाही ज्याने स्वामींच्या दरबारात काही मागितलं असेल आणि स्वामींनी त्याला दिलं नसेल. पण एक गोष्ट खरी की स्वामींच्या दरबारात तोच भक्त येतो ज्याला स्वामी तिथे स्वतः बोलवतात. स्वामी आपल्या भक्तांना संकटातून बाहेर काढतात. स्वामींचं नामस्मरण केलं तर तो भक्त स्वामींचा प्रिय भक्त होतो. स्वामी समर्थ महाराज वटवृक्षाखाली बसून आपल्या भक्तांना संदेश देत असत. स्वामींच्या आध्यात्मिक शक्तीचा अनुभव आज पण भक्तांना मिळतो. जे भाविक भक्त akkalkot swami samarthanच्या दरबारात येतात त्यांना सूक्ष्म शक्तीचा अनुभव येतो. स्वामींच्या दरबारात आल्यावर भक्त आपल्या जीवनातील दुःख, कष्ट यापासून मुक्तता मिळवतात आणि आपली इच्छा स्वामींना सांगतात. तेव्हा स्वामी भक्तांची इच्छा नक्की पूर्ण करतात. स्वामी सगुण रूपात आपल्या भक्तांना मार्गदर्शन करतात. भक्त आज पण स्वामींच्या दिव्य उपस्थितीचा अनुभव करतात. हम गया नहीं, हम जिंदा है, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, असं स्वामींनी भक्तांना आश्वासन दिलं आहे. akkalkot येथील श्री स्वामी समर्थ महाराजांचं मंदिर हे भक्तांसाठी एक आध्यात्मिक उन्नतीचं केंद्र आहे. स्वामींच्या दरबारात येऊन भक्तांना मानसिक शांतता मिळते आणि स्वामींच्या कृपेचा अनुभव मिळतो. akkalkot या पवित्र भूमीत एकदा तरी दर्शन घेणे हे प्रत्येक भक्ताचं स्वप्न असतं. स्वामी भक्तांनी akkalkot वटवृक्ष मंदिरात स्वामींचं दर्शन घ्यायलाच हवं. स्वामींनी भक्तांना मंत्र दिला आहे. श्री स्वामी समर्थांचा सगळ्यात लोकप्रिय मंत्र म्हणजे श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ हा स्वामींचा मंत्र आहे. या मंत्राचा जप केल्याने स्वामी भक्तांना सगुण रूपात दर्शन देतात.
दुसरा मंत्र पण आहे, तो मंत्र स्वामींनी आपल्या भक्तांना आणि त्यांचे अगदी परमप्रिय भक्त बाळाप्पा महाराज यांना दिला होता. श्री स्वामी समर्थ असा मंत्र स्वामींनी स्वतः भक्तांसाठी दिला आहे. हा खूप अगदी दिव्य मंत्र आणि प्रचिती देणारा असा मंत्र आहे.
श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय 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 स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.